Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस प्रशासनाच्या या विभागाला भ्रष्टाचाराची कीड लागल्याची प्रकरणे बाहेर येऊ लागलेत आणि एकूणच खाकी वर्दीवर शिंतोडे उडू लागलेत. एकीकडे पोलीस प्रशासन चांगलं काम करीत असताना आपल्या वर्दीचा गैरवापर करणारे महाभाग कोण? खरे तर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी धुळे जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाची सूत्रे हाती घेतल्यापासून धडाकेबाज कारवायांना सुरुवात झाली आहे. वर्षानुवर्षे प्रस्थापित झालेले काही अवैध धंद्यांचे कारखानेच्या कारखाने उद्ध्वस्त झालेत. धुळे जिल्ह्यातून जाणारा करोडो रुपयांचा मद्यसाठा, टँकर, गुटखा पकडला जाऊ लागलाय. कुख्यात गुन्हेगारांना आणि गावगुंडांना अधीक्षक धिवरे यांनी सज्जड दम भरला आणि अनेक जण बिळात जाऊन बसलेत. परंतु पुन्हा माशी शिंकली आणि एल सी बीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रेय शिंदे यांच्या लाचखोरीचे प्रकरण बाहेर आले. दोंडाईच्यातील एकाचे हद्दपारीचे प्रकरण न करण्यासाठी या महाशयांनी तब्बल दोन लाखांची मागणी केली आणि दीड लाख घेतल्याच्या जाळ्यात ते बरोबर अडकले. आधीच बनावट जी एस टी अधिकारी प्रकरणात काही पोलीस अधिकारी आणि कर्मचारी अडकले. हे प्रकरण आता सी I डीकडे वर्ग झाले. या प्रकरणाने खाकीची इभ्रत वेशीला टांगली असतानाच पोलीस निरीक्षक दत्तात्रेय शिंदेंच्या लाच प्रकरणाने यात भर पडली आणि मग चर्चा सुरू झाली ती एल सी बीला सक्षम आणि जबाबदार अधिकारी असावा याची. अर्थात यासाठी अनेकांचे प्रयत्न असावेत. बरेच जण गणपती पाण्यात टाकून बसले असावेत. राम श्रीराम यांचाही नारा होत असावा. इच्छुकांच्या याच मांदियाळीत एक नाव हेमंत पाटील यांचे आहे. सध्या ते नाशिक जिल्ह्यात कार्यरत असून त्यांनी यापूर्वी धुळ्यात दहा वर्ष काम केलंय. एखाद्या जिल्ह्यात दहा वर्ष काम करण्याचा आणि तेही वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांसह एल सी बी सांभाळण्याचा अनुभव निश्चितच विचारात घेण्यासारखा आहे. पोलीस डिपार्टमेंटमध्ये महत्त्वाच्या जागांवर अधिकारी बसवण्यासाठी बाहेरची शक्ती सक्रिय असते. जोपर्यंत पोलीस प्रशासनात बाह्य शक्तीचा हस्तक्षेप थांबत नाही तोपर्यंत कोणताही अधिकारी तटस्थ काम करू शकत नाही. त्यामुळे खाकीला आपला धाक टिकवायचा असेल तर आपण कुणाच्या हातचे बाहुले बनणार नाही याची खबरदारी घ्यावी लागेल. सध्याच्या परिस्थितीत अप्पर अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांची अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना प्रभावी साथ मिळत असली तरी केवळ सेनापती भक्कम असून चालत नाही, तर वेगवेगळ्या विभागांचे प्रमुख अर्थात सरदारही तितकेच भक्कम असले पाहिजेत. एल सी बीच्या बुरुजाला गुन्हेगार शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी नव्या दमदार सरदाराची प्रतीक्षा आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.